नमस्कार मंडळी, तर वसईमध्ये वारकरी संप्रदायाचे महंत श्री भगवान बाबा आणि श्री संत वामनभाऊ महाराज यांची पुण्यतिथी साजरी झाली. तर भगवान बाबांनी लोककल्याणासाठी जीवन झिजवलं व त्यांनी पाण्यावर ज्ञानेश्वरी वाचली. तर त्यांचा पाथर्डी तालुक्यामध्ये खूप मोठा असा भगवानगड आहे. तर वसईमध्ये सर्व भगवान बाबा यांचे भक्तगण एकत्र आले होते. तर त्यांनी सर्वांनी मिळून भगवान बाबा यांची छान अशी पालखी मिरवणूकही काढली होती. तर सर्वांनी छान असं तिकडे टाळ मृदुंगावर छान असं फुगडी वगैरे सर्व केलं होतं आणि छान अशी दिंडी यात्राही काढली होती. तर तिकडे बंडोपंत ढाकणे महाराज यांचं कीर्तनही ठेवलं होतं. तर त्या महाराजांनी भगवान बाबा आणि वामनभाऊ महाराज यांच्या जीवनातले प्रसंग सांगितले.
भगवान बाबांचा
जो संसाराचा गडा हाकला, भटामंदी हा सुजरी कना बाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
व्हावे भूतरागी, काय द्यावे त्यासी व्हावे भूतरागी. काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
तर त्या कार्यक्रमामध्ये आम्हीही सहभाग घेतला होता. तर अशा प्रकारे
ते निरर्थकच राहतो. त्या अर्थामध्ये जर अर्थ आला, अर्थ म्हणजे संत सेवा. तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम. आणि देवाच्या प्राप्तीसाठी संतांची सेवा ही उत्तम आहे. म्हणून त्या संत सेवेचं निमित्त साधून प्रातस्मरणीय संत वैकुंठवासी श्री वामनभाऊ महाराज.